ठिकाणी पत्रकार दिलीपराव गायकवाड, नाझीम काझी हे EVMच्या विरोधामध्ये विभागीय आयुक्तांच्या कार्यालयासमोर बेमुदत साखळी उपोषणाला बसलेले आहे. हे उपोषण गेल्या 36 दिवसापासून सुरू आहे आणि मला ज्यावेळेस मागच्या आठवड्यामध्ये कळालं त्यावेळेस मी औरंगाबादला आल्यानंतर मी तुम्हाला भेटेन असं मी त्यांना सांगितलं होतं. आज मी त्यांना भेटायला या ठिकाणी आलो. आमची बरीच चर्चा झाली. EVM चे तज्ज्ञ देश आणि विदेशातले असं सांगतात की EVM मध्ये बदल होणं शक्य आहे. काही तज्ज्ञ असंही सांगतात की याच्यामध्ये बदल करता येत नाही. आणि सत्तेमध्ये बसलेल्या लोकांनी EVMच्या माध्यमातूनच आता गेले काही वर्षापासून निवडणुका घेणं सुरू आहे. या ठिकाणी या गोष्टीची स्पष्टता केली पाहिजे की लोकांच्या मनामध्ये कुठल्याही निवडणूक प्रक्रियेच्या बद्दल जर शंका असतील तर त्या प्रत्येक शंकेचं निरसन करणं हे सत्तेमध्ये बसलेल्या सरकारचं असतं. आणि म्हणून EVMच्या बद्दलच्या ज्या काही शंका कुशंका आहेत त्याचं प्रत्येकाची शंका कुशंकेचं निरसन करणं हे निवडणूक आयोग, सरकार आणि सर्वोच्च न्यायालय या सगळ्यांची जबाबदारी आहे. पण या गोष्टीसाठी सरकार तर ऐकायला तयार नाही. निवडणूक आयोग आज सरकारची हातातलं बाहुलं बनलेलं आहे, कारण की हे बाहुलं बनवण्यासाठी घटनेमध्ये दुरुस्ती केली आणि सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती यांना हटवून त्या ठिकाणी मंत्रिमंडळातल्या एका सदस्याची नियुक्ती केली. याचा अर्थ देशातल्या सर्वांना आणि जगामध्ये हे लक्षात येतं की भारतामधला निवडणूक आयोग हा निष्पक्षपाती निर्णय देऊ शकणार नाही.
या सगळ्या गोष्टी आहेत. आज जर मागणी आमची सरकारकडे असेल आणि सरकार जर आपली मागणी मान्य करत नसेल तर आमच्यासमोर काय ऑप्शन आहे, आमच्यासमोर काय मार्ग आहे? तर एका गोष्टीसाठी आपण आग्रह जरूर धरू शकतो आणि धरला पाहिजे असं माझ्यासारख्याचं मत आहे. आणि ते म्हणजे VVPAT ची जी पावती आहे ती आम्ही मतदान केल्यानंतर आम्हाला दिसते आणि मतदान केल्यानंतर ती बॉक्समध्ये पडते. आजच्या परिस्थितीमध्ये त्या सर्व पावत्याची निवड नोंदणी मोजणी होते का? ती होत नाही. एकतर त्याचा आग्रह धरला पाहिजे. एवढंच नव्हे तर आम्ही ज्याला मतदान केलं ती पावती आमच्या हातात मिळेल अशी व्यवस्था केली पाहिजे आणि मग ती आमच्या हाताने आम्ही दुसऱ्या बॉक्समध्ये टाकू आणि त्या सगळ्या पावत्या मोजूनच निकाल जाहीर केला पाहिजे. याच्यावरती ही सुद्धा मागणी केल्यानंतर सरकार सहजासहजी मान्य करेल का? अजिबात नाही. पण कुठलाही सुज्ञ मतदार आपण केलेलं मतदान वाया जाता कामा नये, दुसऱ्याला जाता कामा नये याच्याबद्दल जागरूक असतो आणि म्हणून या मुद्द्यावरती एक जनआंदोलन आपल्याला उभं करावं लागेल. ते जर केलं तर सरकारला लोकांच्या भावनाची कदर करावी लागेल, मग ते सरकार कुठलं का असेल. पण जोपर्यंत त्या अशा मागणीचं स्वरूप जनआंदोलनामध्ये परिवर्तित होत नाही तर आत्ताचं जे सरकार आहे त्या छोट्या मोठ्या मागणीला बळी पडणारं नाहीये हे लक्षात घेऊन याच्यावरती ज्यांचा ज्यांचा संविधानावरती विश्वास आहे अशा सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे, या मागणीवरती एकमत केलं पाहिजे, तरच आपल्याला आपला मार्ग प्रशस्त होईल असं माझ्यासारख्याला वाटतं. धन्यवाद.